पणजोबा आजोबाची जमीन विकता येते का? वारसा हक्काने मिळालेली property विकून पैसे कमवल्यास tax नियम जाणून घ्या. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. मृत व्यक्तीने कायदेशीर वारसांना दिलेल्या कोणत्याही मालमत्तेवर, मग ते वारस मुले असोत किंवा नातवंडे असोत, वारसा कर आकारला जाऊ शकतो. वारस हक्काने मिळालेल्या मालमत्तेच्या विक्रीवर भांडवली नफा कर मागील मालकाच्या खरेदी किमतीवर आधारित असेल. तुमच्या नातेवाईकाकडून अनपेक्षित किंवा अपेक्षित वारसा मिळणे प्रत्येकासाठी आनंदाची बाब असते. यामुळे तुम्हाला त्या व्यक्तीच्या आयुष्यातील महत्त्व जाणू लागते. पण तुम्हाला कळलं की तुम्हाला मिळालेल्या वारसावरही कर भरावा लागू शकतो, तर भारतात वारसा कर भरावा लागतो का? तुम्हाला वारसा हक्काने मिळालेली जंगम किंवा स्थावर मालमत्ता विकण्याचा निर्णय घेतला तर काय होईल? अल्पकालीन किंवा दीर्घकालीन भांडवली नफ्यावर कर आकारला जातो का? वारसा हक्काने मिळालेल्या मालमत्तेच्या विक्रीवर tax. तुम्ही वारस हक्काने मिळालेली मालमत्ता विकण्याचा विचार करत असाल तर त्या भांडवली नफा कर कसा आकारला जाईल समजून घेणे आवश्यक आहे. अलीकडेच असाच एक प्रकार उघडीस आला, जिथे 2003 मध्ये तीन बहिणींनी जमिनीचा तुकडा वारस हक्काने मिळाला होता, पण 2010 मध्ये विभाजन झाले. आता जेव्हा एका बहिणीला हिस्सा विकायचा आहे तेव्हा प्रश्न उद्भवतो की दीर्घकालीन भांडवली नफा LTCG मोजण्यासाठी खर्चाचा आधार 2003 किंवा 2010 असा घ्यावा का? प्राप्तिकर कायद्यानुसार वारस हक्काने मिळालेल्या मालमत्तेचे संपादन मूल्य मागील मालकाने ती खरेदी करण्यासाठी खर्च केलेली रक्कम मानले जाते. म्हणजे जमीन 2003 मध्ये बहिणींना वारशाने मिळाली असली तरी त्यांच्या पूर्वजांनी ती ज्या मूळ किमतीला विकत घेतली होती त्या आधारे tax आकारला जाईल. पण मालमत्ता 1 एप्रिल 2001 पूर्वी खरेदी केली असल्यास करदात्याला 1 एप्रिल 2001 चे वाजवी बाजार मूल्य FMV संपादन खर्च म्हणून निवडण्याचा पर्याय आहे, जे मुद्रांक शुल्क मूल्यापेक्षा सर्कल रेट जास्त असू शकत नाही. दीर्घकालीन भांडवली नफ्यासाठी होल्डिंग कालावधी. वारस हक्काने मिळालेल्या मालमत्तेचा होल्डिंग कालावधी मागील मालकीचा कालावधी जोडून मोजला जाईल. एखादी जमीन किंवा मालमत्ता 2003 पूर्वी खरेदी केली असल्यास तिचा होल्डिंग कालावधी 24 महिन्यापेक्षा जास्त आहे, ज्यामुळे दीर्घकालीन भांडवली नफा आकारला जाईल. 2024च्या अर्थसंकल्पात indexationशी संबंधित नियमामध्ये मोठा बदल झाला. 23 जुलै 2024 पूर्वी जमीन किंवा इमारत खरेदी केली असेल आणि 23 जुलै 2024 नंतर विकली जात असल्यास 23 जुलै 2024 पासून indexationचा फायदा मिळणार नाही. अशा परिस्थितीत करदात्याकडे दोन पर्याय असतील. अनुक्रमित दीर्घकालीन भांडवली नफ्यावर 20% कर भरणे, म्हणजेच बहिणींनी त्यांची जमीन विकली तर त्यांना कोणता पर्याय त्यांच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल याचे मूल्यांकन करावे लागेल. भांडवली नफा कर टाळण्यासाठी पर्याय. करदात्यांना कर टाळायचा असेल तर कलम 54 आणि कलम 54 EC अंतर्गत सूट मिळवू शकतात. कलम 54: दीर्घकालीन भांडवली नफ्याची संपूर्ण रक्कम नवीन निवासी मालमत्तेत गुंतवली तर tax सवलत मिळू शकते. कलम 54 EC LTCG: भांडवली लाभ बॉन्डमध्ये, जसे की REC, NHAI bond गुंतवले तर tax सवलतीचा लाभ देखील मिळू शकतो. लक्षात ठेवा की या सवलती केवळ अनुक्रमित नसलेल्या दीर्घकालीन भांडवली नफ्यावरच मिळू शकतात, इंडेक्स्ड मूल्यावर नाही. भारतात वारसा कर लागतो का? मृत व्यक्तीने कायदेशीर वारसांना, मग ती मुले असोत किंवा नातवंडे, दिलेल्या कोणत्याही मालमत्ता किंवा संपत्तीवर वारसा कर आकारला जातो. चांगली बातमी अशी आहे की भारतात वारसा कर नाही, पण अनेक विकसित देश वारसा कर आकारतात. वारसा कर 1985 मध्ये रद्द करण्यात आला, पण त्यापूर्वी इस्टेट ड्युटी कायदा 1953 अंतर्गत मृत व्यक्तीच्या इस्टेटच्या निष्पादकाने वारस हक्काने मिळालेल्या मालमत्तेच्या मूल्यांच्या 85% पर्यंत उच्च इस्टेट ड्युटी भरणे आवश्यक होते.